भर उन्हाळ्यात पाण्यासाठी गावकऱ्यांचे आंदोलन. पाथरवाडी येथील महिलांचे उपोषण. पुसद तालुक्यातील शिरोळ ग्रामपंचायत येथील प्रकार. पाथरवाडी ऐवजी जांब नाला जवळ विहीर घेण्याची मागणी. आदिवासी महिला व पुरुषांचे आंदोलन. जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊनही दखल नाही. पुसद तालुक्यातील शिळोणा ग्रामपंचायतला शाश्वत पाणीपुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीची जागा पाथरवाडी पाझर तलावाऐवजी भरपूर पाण्याचा स्रोत असलेल्या जांब नाला प्रकल्पाजवळ घेण्यात यावी, अशी मागणी पाथरवाडी येथील आदिवासी महिला व पुरुषांनी जिल्हाधिकारी डॉ.पंकज आशिया यांच्याकडे यापूर्वीच निवेदनाद्वारे केली होती. तसेच उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्यासह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनाही निवेदन दिले होते. मात्र दखल न घेतल्याने अखेर पाथरवाडी ग्रामस्थांनी गावातच उपोषण सुरू केले आहे. पाण्यासाठी भर उन्हाळ्यात उपोषण करावे लागत असल्याने संताप व्यक्त होत आहे. प्रतिनिधी रवि कोल्हे, पुसद.